बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमारने नुकतीच मुंबईतील हाजी अली दर्ग्यावर चादर चढवली आणि दर्ग्याच्या नूतनीकरणासाठी एक पूर्णांक एकवीस कोटी रुपयांची देणगीही दिली. हाजी अली दर्गा ट्रस्ट व माहीम दर्गा ट्रस्टचे विश्वस्त सुहेल खंडवानी यांनी त्यांच्या एक्स हँडलवर ही माहिती दिली. त्यांनी दर्ग्याजवळ अक्षय कुमारचे स्वागत केले. अभिनेता अक्षय कुमारने मुंबईतील हाजी अली दर्ग्याला कोट्यवधींची देणगी दिली आहे. अक्षयने गुरुवारी सकाळी दिग्दर्शक मुदस्सर अझीज बरोबर मुंबईतील हाजी अली दर्ग्याला भेट दिली. यावेळेस त्याने दर्ग्याच्या नूतनीकरणासाठी एक पूर्णांक एकवीस कोटी रुपये दान केले. यापूर्वी त्याने उत्तर प्रदेशमधील अयोध्या येथील राम मंदिराच्या बांधकामासाठी तीन कोटी रुपयांची देणगी दिली होती. हाजी अली दर्गा ट्रस्टच्या अधिकृत इंस्टाग्राम हँडलवरून अक्षय कुमारने दर्ग्याला दिलेल्या भेटीचा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. तसेच त्याने दिलेल्या देणगीबद्दल त्याचे आभार देखील मानण्यात आले आहेत.